महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ होणार हे मोदी शहांना माहिती आहे. त्यामुळं महाराष्ट्रात भाजपने दोन वर्षांपासून निवडणूक बंद ठेवली आहे. आणि हे मीडियावाले बरोबर मतदानाच्या दोन दिवस अगोदर सर्वे दाखवतात की महायुतीला तीस जागा भेटतील. हे पाहिल्यावर महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू झाली आहे की चॅनलला सुपारी देऊन सर्वे करायचा, जनतेचा माइंडसेट करायचा आणि ई व्ही एमचा वापर करून इलेक्शन जिंकायची, हा आहे भाजपचा मास्टर स्ट्रोक. अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे सी वोटर ही सर्वे कंपनी यशवंत देशमुख यांची आहे, जे पूर्व सरसंघचालक नानाजी देशमुख यांचा नातू आहे. इथेच सगळा खेळ कळतो.
पण भारतीय जनता पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखून गेला की महाराष्ट्रात तीन ठिकाणी विधानसभेच्या पोटनिवडणुका झाल्या आणि त्यांची परिस्थिती जी दयनीय त्यांना दिसली, त्यानंतर निवडणुका घेण्याचं त्यांनी टाळलं. त्यामुळे हे अशा प्रकारचे सर्वे फक्त संभ्रम निर्माण करण्यासाठी असतात, याच्यात काही दुमत नाही. पण तुम्हाला या सर्वेतली मी बारीक निरीक्षण सांगतो. हा सर्वे कशा प्रकारे बोगस सर्वे आहे, कशा प्रकारे बंडलबाज सर्वे आहे, याची तुम्हाला तीन निरीक्षण मी सांगतो. <clears throat> या सर्वेमध्ये शिंदे गटाला दहा जागा दाखवल्या आहेत आणि शिंदे गटाची आतापर्यंत जाहीर झालेली यादी आणि पुढे त्यांना एकही जागा मिळत नाहीये. ज्या आहेत उरल्या सुरल्या तीन चार जागा बाकी आहेत, त्या सगळीकडे भाजपचे उमेदवार आपल्याला नावांसकट माहिती आहेत. आता दहा जागा, जो पक्षच जागा लढतोय सात आणि आठ, जास्तीत जास्त आठ, कमीत कमी सात, त्याला तुम्ही दहा जागा दाखवतायत. या एका गोष्टीवर मी तुम्हाला सांगतो हा सर्वे किती बंडलबाज आहे. सगळ्यात पहिलं कारण तुम्हाला कळालं. आता दुसरं कारण सांगतो. दुसरं कारण एक उदाहरण देतो. ज्या जागांवर यांचे उमेदवार देखील निश्चित नाही त्या जागांवर चुरशीची लढत किंवा सोपा विजय अशा प्रकारचे यांनी सर्वेमध्ये अहवाल दिले आहेत. उदाहरण देतो तुम्हाला, उदाहरण देतो. उदाहरणार्थी ठाणे लोकसभा. ठाणे लोकसभेमध्ये हे म्हणतायत चुरशीची लढत आहे, पण विजय हा महायुतीचा पर्यायाने भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचा किंवा अ यांच्या महायुतीचा, जे कोणी यांच्या टोळे आहेत त्यांच्या टोळ्यांची नावं देखील आता मला विसरायला झाली आहेत. तुमच्याकडे उमेदवार नसताना हा सर्वे सांगतो, म्हणजे हा सर्वे किती उच्च दर्जाचा असेल विचार करा. कारण उमेदवाराकडे पाहून देखील एक मतदान होत असतं. उमेदवार समजा तुम्ही एखाद्या शेमडापूर उमेदवाराला उभं केलं, त्याला मतदान होणार आहे का, काय अनुभव आहे, त्याचं शिक्षण काय आहे, त्याचा आतापर्यंतचा इतिहास काय, अशा अनेक गोष्टी मतदारांकडे पाहिल्या जातात. मतदार देखील विचार करतात नेमकं काय करायचंय, उमेदवार कोण आहे, याचं विजन काय आहे. म्हणजे उमेदवार नसताना तुम्ही म्हणताय ही जागा जिंकून आली. इथे देखील कळालं हा सर्वे किती भंकस आहे, किती बोगस आहे. हे दुसरं कारण मी तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला तिसरं कारण सांगतो. आणि जर अजून एक तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं दुसऱ्या कारणामध्ये तर कल्याणचं उदाहरण घ्या. कल्याणच्या बाबतीत यांनी काय सांगितलं की कल्याणमध्ये एकनाथ शिंदेच्या सुपुत्राचा श्रीकांत शिंदेचा अगदी सोपा विजय आहे. या सोप्या विजयामध्ये तुम्ही नेमकं सॅम्पल कुठलं गेलं घेतलं मला माहित नाही. तुम्हाला मला वाटतं कालच्याच लोकमतचा मला मी तुम्हाला दाखवेल सर्वे, कदाचित तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवेन मी. त्यांचा एक सर्वे झाला, एक लाख अडुसष्ट हजार लोकांनी मतदान केलं महाराष्ट्रभरातनं. देशभरातनं लाखभर घेण्यापेक्षा महाराष्ट्रभरातनं एक लाख अडुसष्ट हजार घ्या. त्याच्यातल्या जवळपास ऐंशी टक्के प्लस लोक म्हणतायत की वैशाली दरेकर निवडून येणार आहेत, वैशाली दरेकर. मग हा सोपा विजय जो एकनाथ शिंदेच्या मुलाच्या नावावर चिटकवता हा नेमका कुठला आहे?
एक तर या दोन्ही सर्वेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती पुढे आहे असं दाखवण्यात आलं होतं. एका सर्वेमध्ये शिंदे गटाला लॉटरी लागल्यासारखे आकडे होते, त्यामुळे ही भाजपची सुपारी आहे अशी टीका सुरू झाली. हे काही जनतेला पचलेलं दिसत नाही, अनुभवी पत्रकारांनाही पचलेलं नाही, त्यामुळे या सर्वेमध्ये काही घोळ आहे असं सतत म्हटलं जात आहे आणि सर्वे खरे नाही तसा आरोप होतोय. या सर्वेतला म्हणजे एबीपीच्या सर्वेतला सगळ्यात धक्कादायक जो भाग आहे तो मुंबई आणि कोकण पट्ट्यातला आहे. हा सर्वे पटणं मुंबई आणि कोकण ज्याला माहिती आहे त्याला अशक्य आहे. मला तर अजिबातच पटलेलं नाही आहे, कारण मुंबई ही शिवसेनेची, मुंबई ठाणे हे शिवसेनेची जन्मभूमी आहे. या भागात बारा जागा आहेत, सहा जागा मुंबईमध्ये, दोन जागा कोकणामध्ये, त्याच्यानंतर चार जागा ठाण्यामध्ये, म्हणजे बारा जागा आहेत. या बारा जागांपैकी भारतीय जनता पक्षाला पाच जागा मिळतील. बघा, भारतीय जनता पक्षाला पाच जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. शिंदेच्या शिवसेनेलाही पाच जागा दिल्या आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा दिलेली आहे आणि उद्धव ठाकरेंना फक्त एक जागा. हा सर्वे जर खरा ठरला तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सगळ्यात मोठा धक्का असेल. पण मोदींची लाट आहे असं काय मला दिसत नाहीये. भाजपच्याच उमेदवार अमरावतीच्या नवनीत राणा कालच म्हणालेत मोदींची लाट आहे, अशा भ्रमामध्ये राहू नका, कार्यकर्त्यांनो कामाला लागा. अजून मुंबईमधले उमेदवारही महायुतीचे ठरलेले नाहीत, तरी सुद्धा हा सर्वे असं म्हणतोय की मुंबईमध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचा प्रभाव आहे. हे कसं होईल? माझ्या मते हे चित्र चुकीचं आहे, हे भ्रम पैदा करणार आहे. मुंबईमधलं वातावरण पाहिलं ते पूर्णपणे शिंदेच्या विरोधात. त्यामुळे हे जे दाखवलं जात आहे की कोकणात, मुंबई कोकणामध्ये दहा जागांपैकी बारा जागांपैकी दहा जागा या भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला मिळतील, यावर माझा तरी काही विश्वास नाही. आणि काल हे सर्वे जेव्हा जाहीर झाले तेव्हा चर्चेमध्ये भाग घेतलेल्या अनेक अनुभवी पत्रकारांनी या आकड्यांबद्दल संशय व्यक्त केलेला आहे, हे विसरू नका. मुंबई कोकणात हे सर्वे केळ्याच्या सालीवरून, म्हणजे केळ्याची साल जर असेल तिथे तर घसरून पडणार किंवा नसेल तरी घसरून पडणार. त्यामुळे मी असं सांगेन की या सर्वेवर पूर्ण विश्वास ठेवू नका, यातल्या आकड्यांवर तर पूर्ण विश्वास अजिबात ठेवू नका. म्हणून तुम्हाला मित्र सांगतो, या सर्वेचा मतदार म्हणून आपल्या निर्णयावर परिणाम करून घेऊ नका. त्यामुळे वाटलं तुम्हाला तर या सर्वेमुळे मनोरंजन करून घ्या, उद्बोधन करून घ्या, पण फार गंभीरपणे हे सर्वे घेऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातलं राजकारण वेगळं आहे, महाराष्ट्रातलं वातावरण वेगळे वेगळं आहे. विधानसभेला काय होईल तर पुढे बोलू. विधानसभेला मोठा फटका भाजपला बसणारच आहे, पण लोकसभा निवडणुकीतही भाजपच्या जागा, महायुतीच्या जागा कमी होताना दिसत आहेत, हे विसरू नका. त्यामुळे जोर जबरदस्तीने जर कोणी भाजपच्या जागा वाढवत असेल तर मतदार त्याला भीक घालेल असं मला वाटत नाही.
भाऊसाहेब आव्हाड म्हणतात, जनतेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यापेक्षा नरेंद्र मोदी यांच्या विरोधात प्रचंड रोष आहे. भाजपला जास्तीत जास्त पाच जागा मिळतील हे चार जूनच्या निकालात दिसेल. सोशल मीडियावर कुठेही भाजपची लाट दिसत नाही. निवडणूक सर्व्हे करणाऱ्या कंपन्या भाजपकडून पैसे घेऊन भाजपला पाहिजे तसे सर्व्हे बनवून देतात का आणि गोदी मीडिया पैशांसाठी अशा सर्व्हेचे प्रसारण करतो का, असा प्रश्न सामान्य माणसाला पडला आहे. अण्णासाहेब सुतार म्हणतात, एबीपी माझाचा नसून bjp माझाचा सर्व्हे असू शकतो. साहेब, या सर्व्हेवर जनतेने विश्वास ठेवू नये. हे सर्व्हे एसी रूममध्ये पैसे देऊन केले जातात, कारण त्यामुळे मतदार संभ्रमात राहील आणि आपल्याला फायदा होईल. भाजपला महाराष्ट्रात सहा जागाही मिळणार नाहीत अशी परिस्थिती आहे. ही केवळ जनतेची दिशाभूल आहे. भाजप निवडणूक जिंकण्याचा पॅटर्न नंबर एक, धर्माच्या नावाने मतदारांना भ्रमिष्ट करणे. दोन, रोज रोज इलेक्शनच्या तोंडावर पेड सर्व्हे करून लोकमत अनुकूल असे दाखवावे. तीन, यानुसार निवडणूकमध्ये ई व्ही एम सेट करून निवडणूक जिंकणे.